यवत-बोरीभडक जिल्हा परिषद गटात माळी धनगर समाजात उमेदवारीसाठी रस्सीखेच. यवत-बोरीभडक जिल्हा परिषद गटासाठी नुकत्याच जाहीर झालेल्या आरक्षणानंतर राजकीय हालचालींना वेग आला आहे. या गटातील यवत गण इतर मागासवर्गीय पुरुष तर बोरीभडक गण सर्वसाधारण महिला या आरक्षणामुळे स्थानिक पातळीवर नव्या समीकरणाची जुळवाजुळव सुरू झाली आहे. आरक्षण निश्चित होताच जिल्हा परिषद निवडणुकीच्या दृष्टीनं संभाव्य उमेदवारांनी प्रचार यंत्रणा सक्रिय केली आहे. विशेषतः माळी आणि धनगर समाजातील इच्छुकांमध्ये उमेदवारीसाठी जोरदार रस्सीखेच सुरू असून गावागावात गुप्त बैठका, चर्चासत्रे आणि गट बांधणीचे प्रयत्न सुरू आहेत. यवत गणात मागासवर्गीय पुरुष आरक्षणामुळे अनेक तरुण कार्यकर्त्यांना संधी मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. तर बोरीभडक गणात सर्वसाधारण महिला आरक्षण असल्यानं महिलांमध्ये नव्या नेतृत्वाचा उदय होण्याची चिन्ह दिसत आहेत. स्थानिक राजकीय पक्षांनीही या आरक्षणानंतर आपापली रणनीती आखण्यास सुरुवात केली असून येत्या काही दिवसात उमेदवारांची नावं जाहीर होण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. या गटात प्रामुख्यानं माजी पंचायत समिती सदस्य दत्तात्रय थोरात, जीवन म्हेत्रे, अमोल म्हेत्रे, मंगेश रायकर, अमित कुदळे, सारिका भुजबळ, तात्यासाहेब ताम्हाणे, दौलत ठोंबरे आदी इच्छुक उमेदवार आहेत. या गटांमध्ये राष्ट्रवादी नेते माजी सभापती नितीन दोरगे, कुंडलिक खुटवड, सुशांत दरेकर यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे. तर भाजपाकडून बाजार समितीचे संचालक संतोष आखाडे, यवतचे सरपंच समीर दोरगे, युवराज बोराटे, अजित थोरात, धनाजी शेळके यांची भूमिका निर्णायक ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.